मला वैयक्तिक विचारले तर माझ्या मनातील पीएम राहुल गांधी आहेत- विजय वडेट्टीवार. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यावर इंडिया आघाडीचाच पंतप्रधान होईल ही काळ्या दगडावरची रेघ आहे. चार जून नंतर भाजपा सत्तेतून बाहेर गेलेला असेल आणि इंडिया आघाडीचे सरकार येईल असा विश्वास विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केला आहे. विजय वडेट्टीवार नागपुरात बोलत होते. इंडिया आघाडीची आम्ही मोठी मोठ बांधून लढलेलो आहोत. आमच्या विरोधात अपप्रचार केला गेला, मात्र आम्ही लढलो आणि हे दाखवून दिलं. आम्ही खोटारड्या सरकारच्या विरोधात लढलो असंही वडेट्टीवार म्हणाले आहेत. इंडिया आघाडीत जी काही चर्चा आहे होईल, त्या चर्चेमध्ये जे नाव पुढे येईल तो इंडिया आघाडीचा पंतप्रधान पंतप्रधानपदाचा उमेदवार असेल. मात्र राहुल गांधी यांच्या नावावर एकमत होईल असा विश्वास आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी मदत केली असल्याचं निलेश राणे म्हणत असतील तर मात्र निकालानंतर कळेल कोणी कोणाला मदत केली. महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ होईल, यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा समावेश आहे. राणे यांनी कितीही पैसे लावले तरी भाजप निवडून येणार नाही. भाजपच्या विरोधात लोकांनी मतदान केलेलं आहे, त्यामुळे भाजप नेत्याच्या बोलण्यात तथ्य नसून महाराष्ट्रात भाजपपेक्षा जास्त जागा इंडिया आघाडी जिंकेल असंही वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे.
एक्झिट पोलमध्ये काही येऊ दे, तो कसाही येऊ दे, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार आणि या देशातून तानाशाही प्रवृत्ती नष्ट होणार, या देशातून जुमलेबाज सरकार हद्दपार होणार आणि संपूर्ण देशामध्ये एक बदलाचे बदलांचे वारे जे आहेत ते फार जोरानं वाहलेत. अशा स्थितीमध्ये इंडिया आघाडीला साडेतीनशे जागा मिळतील, त्या आसपास मिळतील आणि आम्ही सत्तेत येऊ, हा आम्हाला विश्वास आहे.
पण अ, काँग्रेसने आज अ, आपल्या जे प्रवक्ते आहेत त्यांना एक्झिट पोल संदर्भातले जे काही टीव्हीवर जे चर्चा आहे त्यात जायचं नाही, बहिष्कार घातल्यासारखी भूमिका केंद्रीय नेतृत्वाने घेतली आहे. त्यामुळे अमित शहा म्हणाले पराभव आधीच स्वीकारला.
नाही, असं आहे, एक्झिट पोलला जायचं नाही म्हणजे पराभव स्वीकारायचा असं कोण म्हणतं? आम्हाला माहीत आहे देशामधलाच हे दोन दिवस काहीच होणार आहे. त्यामुळे आम्ही आम्ही आता आमच्या मतपेट्यांची सुरक्षा कशी राहील त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. इकडे आम्हाला गुंतवून ते दाखवतील आकडे आणि मग वातावरणामध्ये ते सांगतील की काहीतरी गडबड असतील म्हणून ते आकडे फुगवून टाकतील. पण हायकमांडचा आदेश आहे जायचं की नाही, तो हायकमांडचा आदेश अंतिम आहे. ते म्हणतील जाऊ नका तर नाही जाणार. त्यांनी कुठला तरी विचार करूनच त्यांनी निर्णय घेतला असणार आणि जाऊन तरी काय ते चॅनल तसंच दाखवणार शेवटपर्यंत. तुम्ही पाहिलंय अनेक राज्यामध्ये इतने पार उतने पार आणि आलं काय, त्यामुळे ते त्यावर काही फार आम्हाला भाष्य करायची गरज नाही.
वाटतंय अजूनही असं की फेरफार या क्षणामध्ये ईव्हीएम मध्ये करू शकतात या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये?
असं हे सत्तेचा दुरुपयोग ते कशाही पद्धतीनं करू शकतील, पण जनतेने भरभरून मतं दिले आहेत.
त्यामुळे आम्हाला जो विश्वास आहे तो प्रचंड आहे आणि आम्ही सत्तेत येणार हे शंभर टक्के खरं आहे. नाही, आम्हाला तर मला वैयक्तिक विचाराल तर मला वाटतं आमचे नेते राहुल गांधी पी एम व्हावे, ज्यांनी आठ हजार किलोमीटरचा प्रवास करून जे काही विष पेरलं गेलं होतं ते विष प्राशन करायचं काम केलं, लोकांमध्ये जाऊन त्यांचे प्रश्न समजून घेतले, देश कशा पद्धतीने चाललेला आहे, देशातील जनतेचे काय हाल होत आहेत, असे ते लोकांच्या मनातील हृदयातील स्थान राहुलजींनी मिळवलं आहे. आणि या नेत्यांना देशाच्या संपूर्ण ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ सगळ्या देशभराची संपूर्ण परिस्थितीची जाणीव त्यांना आहे आणि अशा आमचे नेते पंतप्रधान व्हावेत अशी आमची इच्छा आहे. परंतु इंडिया आघाडीमध्ये जे ठरेल, जे नेत्याचं नाव समोर येईल ते या देशाचे पंतप्रधान होतील, त्याला वेळ लागणार नाही. हे जे जयराम रमेश साहेब म्हणतायत ते खरं आहे.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.